हॅलो हॅलो आहे कोण या कोण म्हणला काय बोलाव पुढं नाही कुठे आहे म्हणता तुम्ही कोण बोलते म्हटलं तुम्ही गरीबाचा नंबर बी सेव्ह नाही का गरीबाचा नंबर नाही हो मी नाही ओळखलं तुम्हाला कोण बोलते कसं ओळखताल तुम्ही गरीबाला है? नाही नाही अहो एवढे फोन येतात ना त्याच्यामुळे कुणाचा नंबर सेव्ह करावा उगा तरी पण उगा चालूच आहे बघा बरोबर आहे बरोबर आहे आता तुम्ही बिझनेस मॅन झालात ना तुम्ही कशाला ओळखता गरीबाला कशाचं बिझनेस मॅन आणि कशाचं काय नाही बाबा आम्ही बिझनेस मॅन कुठला बिझनेस आहे आमचा कोणी सांगितलं तुम्हाला आमचा बिझनेस दिसतंय ना तुमचं स्टोरी स्टेटस ला लय मोठा बिझनेस आहे तुमचा हो का हम्म अहो आम्हाला बी सांगा की एखादा गरीबाला बिझनेस तुम्हाला बिझनेस हा कुठून आहे तुम्ही आम्ही बीड जिल्ह्यातून हा बीड जिल्ह्यातून माझा नंबर दिला तुम्हाला अहो चा नंबर काय बाबा कुठे भेटते माणसाला स्टोरी हम्म काय अजून काय हो तुम्ही सांगा आमच्या सारख्या गरीबाला एखादा बिझनेस हो आम्ही तरी सुधारल तुमच्या सारखं तर होईल काय राव तुम्ही चेष्टा करायला लागला का काय करायला तेच कोण कोण आहे काय माहिती बोलते अहो मी गरीब माणूस बोलतोय हो बोला ना काय काम काम आहे बघून लय उत्साह हो माणूस होतात ते बरं का तुम्हाला सांगतो मला लय आनंद होतोय तुम्ही लय मोठे बिझनेसमॅन झालात माझ्यासारख्या गरीबाला एखादा बिझनेस खरच म्हणताय का चेष्टा लावल्या माझी अहो चेष्टा नाही हो खरच मला लय गरज आहे बिझनेस ची बिझनेस बीजनेश करायचा आहे बीड बीडमधून बोलताय का बीड मधूनच बोलतोय खरंच बिझनेस करणार आहे का अहो मग काय उगाच फोन कशाला वेळ वाया घालायचा आम्हाला परवडतंय का तुमच्या सारख्या ला तुमचा वेळ वाया घालायला आमच्या सारख्याला तिथं साखर कारखाना आहे का साखर कारखाना हा साखर कारखाना हा साखर कारखाने भरपूर आहेत मॅडम आमच्या ते कसं मॅडम आता तुम्ही काय करा माहितीये का त्याच्या शेजारी तिथं मुंगी पालन टाका मुंगी पालन हा मुंगी पालन मुंगी पालन बेस्ट बिझनेस बिझनेस होणार आहे तुमचा भारतातला मुंग्या पालन हा हा म्हणजे ते कसं मॅडम नीट सांगता का काय करा माहिती आहे का कुठून तो, तो दोन तीन लाखाचं कर्ज काढा आणि बॅग काही साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाका रात्रीत करोडपती होणार ते कसं सुद्धा मी तुम्हाला सांगते मुंग्या काय करणार माहिती आहे का कारखान्यात जाणार तरच तिथून माल साखरेचा सा तुमच्या मुंगी पालनच्या तिथं तुमच्या डब्यात आणून ठेवणार आणि तुम्ही इकडून मार्केटला विकायला काढा साखर कसं आहे लय भारी बिझनेस आहे मॅडम पण हो पण एक लय अडचण आहे हो मॅडम काय झालं अहो पण माझ्या सारख्या गरिबाला तीन एक लाख रुपये कोण देन काय पण करा तुम्ही कान, हा कुणाकडनं बी होऊच नाही एका रात्रीत तुम्ही करोडपती होणार आहे अहो सगळं खरं आहे मॅडम एक काम करा मॅडम का नो काल खबर सुद्धा लागणार नाही हा माणूस रात्र रात कसं काय एवढा बिझनेस करोडपती झाला नाही बिझनेस भारी मॅडम पण माझं एक काम करा ना मॅडम बोला की तुम्ही द्या ना मला तीन लाख रुपये तेवढे पैसे माझ्याकडे आले ना मी तुम्हाला वापस देतो ना तुम्ही माझ्याकडे बिझनेस साठी मागणी केली होती पैशा साठी मागणी केली नव्हती तुम्हाला, तुम्हाला सांग माझ सजेस्ट करणं एकच करते एवढंच होत की तुम्ही मुंगी पालन टाका मॅडम तुम्हाला चांगली आयडिया दिली माझ्याकडे तुम्ही पैशासाठी फोन केला का नव्हता ना तिकडे तुम्ही काय पण करा तुम्ही बिझनेस साठी तुम्ही मागणी केली होती बिझनेस टाका तो एक नंबर बिझनेस आहे आणि कुणाला सुद्धा सांगू नका मुंगी पालन करत ना मॅडम हो, कर कर, हो लस भारी बिझनेस आणि आयडिया आली मॅडम ही कुणाला कळणारच नाहीये साखर गायब काय चालतंय मॅडम काय करतो माहिती का ह्योच बिझनेस टाकतो मॅडम आणि सक्सेस झालो ना मॅडम पहिला फोन तुम्हाला लावतो फोनच लावणार नाही फक्त हा फोन नाही मॅडम वाटलं काय पिढे फिडे सगळे घेऊन येतो हो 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 चालतंय चालतंय ठीक आहे करा आणि तिथं पहिला तिथं ओपनिंगला कोणाला तरी मोठ्या माणसाला बोलवून घ्या मोठ्या माणसाला कशाला तुम्हालाच बोलवतो मॅडम उद्घाटनाला बर बर चालेल चालेल चाले, ठीक आहे हो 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 धन्यवाद बरं का मॅडम लयच भारी तुम्ही सांगितलं बरं का मला बिझनेस मला आवडला ओके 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 ठीक आहे सर ठेवू का मग आता हो हो चालतंय चालतंय मॅडम धन्यवाद मॅडम ओके